गडहिंग्लजमध्ये माजी सैनिकांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. पालघर पोलीस आणि आरोग्य विभाग निवड झालेल्या माजी सैनिकांचा सन्मान. एकतीस अग्निवीरमध्ये निवड झालेल्या युवकांचा सन्मान चिन्ह देऊन गौरव. जय जवान जय किसान फाउंडेशन गडहिंग्लज आणि आजी माजी सैनिक तालुका वेलफेअर असोसिएशनच्या वतीने भारतीय सैन्य दलातून सेवानिवृत्त झालेले प्रताप डोमने, डोमनेवाडी गडहिंग्लज, महेश जोशीलकर, लिंगनूर गडहिंग्लज आणि राजेंद्र नांदवडेकर, मेंढोली आजरा यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यासोबतच माजी सैनिक भीमराव जाधव, हसूर सासगिरी यांची पालघर पोलीस, शहाजी सावंत मुंबई पोलीस आणि संजय कागिनकर आरोग्य विभाग कोल्हापूर यांची निवड झाल्याबद्दल सन्मान करण्यात आला. गडहिंग्लज, आजरा आणि चंदगड येथील एकतीस अग्निवीरमध्ये निवड झालेल्या मुलांना सन्मानचिन्ह देऊन त्यांच्या भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या गेल्या. यावेळी उपस्थित असलेल्या आजी माजी सैनिक, अग्निवीरमध्ये निवड झालेल्या मुलांचे पालक आणि प्रमुख मान्यवरांनी या सोहळ्याचे साक्षीदार होते. कार्यक्रमात अध्यक्ष कुमार पाटील आणि सदस्य माननीय धनाजी चव्हाण यांना वाढदिवसानिमित्त केक कापून शुभेच्छा देण्यात आल्या. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थितांनी सहभाग घेतला आणि असोसिएशनच्या या स्तुत्य उपक्रमाचं अभिनंदन केलं.